नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज आपण नीट यू जी राऊंड वनमधील एम सी सी म्हणजेच Medical Counselling Committee All India कोट्याचा round वनचा provisional selection list publish झाली आहे आणि त्यामध्ये दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास कट ऑफवरती जो आपल्याला एक्सपेक्टेशन्स होते ते जवळपास एकशे सव्वीस मार्कानं कट ऑफ डाऊन येताना आपण पाहिलेला आहे. वास्तविक पाहता आपण ह्या व्हिडिओमध्ये ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा म्हणजे संपूर्ण भारत देशामधील गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजेसमध्ये पंधरा टक्के सीट्स जे भरले जातात त्याच्यासाठी एकूण पाच कॅटेगरीमध्ये वर्गीकरण होतं. एक तर ओपन, नंतर E W S, O B C, S C आणि एस टी. तर या वर्षीचा कट ऑफ किती मार्क्सना राहिलेला आहे म्हणजे महारा भारत देशातील सर्वात कमी कमी मेरिटला किंवा कोणत्या रँकला पहिल्या राऊंडमध्ये एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्यामधून एम बी बी एसचं पंधरा टक्के कोट्यामधून कोणतं कॉलेज लागलेलं आहे किंवा किती मार्क्सला कॉलेज लागलेलं आहे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. पहिली कॅटेगरी आहे ती म्हणजे ओपन कॅटेगरी. आपल्याला या वर्षीच्या आत्ताच्या राऊंडमध्ये पाचशे चौतीस मार्कला सर्वात शेवटचं एम बी बी एसचं कॉलेज भारत देशामधील पंधरा टक्के कोट्यामधून पहिल्या राऊंडमध्ये लागलेलं आहे आणि त्याचा जो रँक आहे तो एकवीस हजार एकशे नव्वद असा आहे. त्यानंतर दुसरी जी कॅटेगरी आहे ती म्हणजे ई ई डब्ल्यू एस, त्याला इकॉनॉमिकली वीकर सेक्शन असं म्हणतो. पाचशे अठ्ठावीस मार्काला बंद झालेला आहे आणि ते जे आहे ते पंचवीस हजार पाचशे नव्याण्णव या या ऑल इंडिया रँकला शेवटचं मा भारत देशातील ऑल इंडिया कोट्यामधील एम बी बी एसचं कॉलेज मिळालेलं आहे. ओबीसी या कॅटेगरीसाठी पुन्हा पाहायला गेलं तर पाचशे चौतीस म्हणजे ओपनच्या समानच राहिलेलं आहे, परंतु या ठिकाणी मात्र ऑल इंडिया रँकमध्ये थोडासा डिफरन्स राहिलेला आहे, तो म्हणजे एकवीस हजार चारशे बावन्न एवढा मार्क्सला शेवटचं कॉलेज मा मिळालेलं आहे. आपण प प्रत्येक वेळी सांगत होतो की पाचशे तीसपेक्षा वरती मार्क्स असतील तरच तुम्हाला मिळू शकणार आहे. ई डब्ल्यू एसला मात्र पाचशे अठ्ठावीसला कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे चौतीसला हा ओबीसी कॅन्डिडेटला शेवटचं पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं आहे, ते पुढे आपल्याला कमी होऊ शकणार आहे. एस सी कॅटेगरी जी चौथी कॅटेगरी आहे यामध्ये मात्र चारशे सत्तावन्न एवढा कमी मार्क्सला सुद्धा ऑल इंडिया कोट्यामध्ये एम बी बी एसचं गव्हर्नमेंट कॉलेज पंधरा टक्के मिळा मिळा मध्ये मिळालेलं आहे. एक लाख दहा हजार तीनशे एकोणनव्वद एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. एस टी ज्याला आपण शेड्युल्ड ट्राईब्स असं म्हणतो ते सुद्धा round one M C C all India कोट्याच्या पंधरा टक्क्याच्या एम बी बी एसचं गव्हर्नमेंट कॉलेज आपल्याला सहा चारशे छत्तीस एवढे कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे पंचवीस एवढे ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं एस टी कॅन्डिडेटचं सीट मिळालेलं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना स्कोर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपण पाहायला गेलं तर जवळपास ऑल इंडिया रँकमध्ये ओपन कॅटेगरीमध्ये जवळपास दीड हजाराचा फरक आलेला आहे. जवळपास साडे एकोणीस हजार एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये एम बी बी एसमध्ये ओपन कॅटेगरीला मिळालेलं होतं. ते यावर्षी एकवीस हजार एकशे नव्वद म्हणजे दरम्यान सोळाशे ते सतराशे एवढे सोळाशेच्या आसपास कमी रँक असून सुद्धा आपल्याला मिळाले आहे. मेरिट वाईज पाहायला गेलं तर सहाशे साठ पासून ते पाचशे चौतीस म्हणजे एकशे सव्वीस मार्काचा डाऊनफॉल गेल्या वर्षीपेक्षा आपल्याला दिसतोय. रँकमध्ये सुद्धा एकवीस हजार एकशे नव्वद एवढा यावर्षी, तर गेल्या वर्षी एकोणीस हजार सहाशे म्हणजे जवळपास सोळाशेचा डिफरन्स आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणजे कट ऑफ हा डाऊन झालेला आहे, रँक वाईज पण डाऊन झालेला आहे आणि मार्क्स वाईज सुद्धा डाऊन झालेला आहे. ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये गेल्या वर्षी सहाशे चोपन्न मार्काला मिळालेलं होतं, ते यावर्षी पाचशे अठ्ठावीस एवढ्या मार्क्सला मिळालेलं आहे. म्हणजे दरम्यान या ठिकाणी सुद्धा आपण पाहायला गेलं तर बऱ्यापैकी एकशे सव्वीस मार्काचा डिफरन्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ओबीसी कॅटेगरीमध्ये गेल्या वर्षी सहाशे अठ्ठावीस तर यावर्षी पाचशे चौतीस सॉरी सहाशे अठ्ठावन्न तर यावर्षी मात्र पाचशे चौतीस एवढाच कट ऑफ राहिलेला आहे. यामध्ये मात्र आपल्याला एकशे चोवीस मार्काचा कट ऑफ डाऊन आलेला आहे. रँकमध्ये सुद्धा फारसा फरक नाही. ओपन ओपन आणि ओबीसीमध्ये यावर्षी पाहायला गेलं तर जवळपास अडीचशे मार्काने फक्त कमी रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला ओबीसीमधून मिळालेला आहे. एस सी कॅटेगरीमध्ये पाहायला गेलं तर दरम्यान गेल्या वर्षी पाचशे पंच्याहत्तरला पहिला राऊंड बंद झाला होता, तो यावर्षी मात्र चारशे सत्तावन्न मार्काला बंद झाला आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा एकशे अठरा मार्काचा डाऊनफॉल आपण होताना पाहिलेला आहे. त्याचबरोबर रँक वाईज पाहायला गेलं तर एक लाख पाच हजार सहाशे शहात्तर पासून ते एक लाख दहा हजार तीनशे नव्वद म्हणजे दरम्यान या ठिकाणी सुद्धा दरम्यान चारशे ते सातशे सहाशे ते सातशे पर्यंत ऑल इंडिया रँक कमी असून सुद्धा एस सी कॅटेगरीला ऑल इंडियामधून मिळालेला आहे. एस टी कॅटेगरीमध्ये गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये पाचशे चव्वेचाळीस मार्क्सला मिळालं होतं, ते यावर्षी चारशे छत्तीस एवढ्या मार्क्सला सुद्धा मिळालेले. म्हणजे या ठिकाणी दरम्यान एकशे आठ मार्काचा सुद्धा डाऊनफॉल येताना आपण पाहिलेला आहे. एकंदरीत रँक वाईज पाहायला गेलं तर एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला गेल्या वर्षी मिळालं होतं, त्यावर्षी एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे पंचवीस म्हणजे दरम्यान या ठिकाणी सुद्धा सहाशे वीसच्या आसपास एवढा जे काही रँक कमी असताना सुद्धा कॉलेज मिळालेलं आहे. याचा अर्थ असा होतो की ऑल इंडिया रँक रँक जाण्यामध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये जाण्याचा कल जो आहे तो थोडासा कमी झालेला आहे, म्हणजे थोडासा कट ऑफ कमी झालेला आहे. आम्ही नेहमी तुम्हाला सांगत होतो की दरम्यान पंचवीस हजाराच्या आसपास रँक असेल किंवा तीस हजाराच्या आत असेल तरच तुम्ही ऑल इंडियामध्ये भाग घ्या, असं आम्ही प्रत्येक वेळी सांगत होतो. तो आता सत्य होताना दिसत आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचं M B B S college मिळालेलं आहे पंधरा टक्के कोट्यामधून, त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर पुढच्या राऊंडसाठी आपला काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपला हा चॅनल आहे, तो चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि आपल्या इतर मित्रांपर्यंत हा पोहोचवण्याचा प्रयत्न करा. एम्स, जिपमर किंबहुना डीम्ड कॉलेजेसचा कट ऑफ सुद्धा आपण याच पद्धतीनं पुढच्या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.